काय सुद्धा करणार का तुम्ही?
हो का, अशा पद्धतीने इथं बिबट्या.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आता थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच आहे की आपल्या व्हिडिओचा विषय काय आहे. तर मी अजिबात वेळ न घालवता आमच्यासोबत जो हा अनुभव आम्ही जो अनुभव अनुभवला आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करायला खूप उत्सुक आहे, कारण मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बिबट्या पाहिला आहे. येस, पुढं काय झालं, कसं झालं, सगळ्या गोष्टी कशा जुळून आल्यात किंवा मग केवढा क्युरियस आणि किती थ्रिलिंग अनुभव होता हे तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते.
आता भीती वाटते.
So let's get
खूप
आता आपण
started.
भीती वाटते.
बघूया आता.
आम्ही इकडं कोतुळ मार्गे भंडारदऱ्याकडे चाललोय आणि या भागात बिबटे चालू असल्या, बिबटे इकडून फिरतात सगळीकडे, त्यामुळे आम्ही
मग
गेलाय तो परत.
गेला असं.
कॅमेरे ऑन करून ठेवले. तुम्ही गेले गेले बोल नका रे. आम्ही कॅमेरे ऑन करून ठेवले. आम्हाला माहिती आहे ह्या भागामध्ये बिबट्या बघायला मिळणार म्हणजे मिळणार. बिबट्या अजून 3 वळण मागं बिबट्या आहे.
पण आपण आता
लांब पुढं गेला, अजून पुढं लांब पुढं आला.
हा, अजून अजून आहे. फक्त गाडी हळूहळू घे.
हळूहळू घे.
त्याच्या शेजारी जर नेऊन थांबवली तरी चालेल. मी
आम्ही आमचा जीव धोक्यात घालून तुम्हाला दाखवू की बिबट्या का
ह्या बायांना मी सांगितलेलं लक्षात नाही आलं. मी ह्यांना सांगितलं होतं की इथं बिबट्या असणार आहे.
गेला तो गेला.
बिबट्या असणार आहे, बिबट्या.
अगो गेला.
अरे जाऊ दे, ते पुढं आपल्याला वळवायला लागल ना.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे गाडी, जाऊ दे, जाऊ दे.
बापरे, बस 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 बस.
6 जण टाटा पंचमध्ये
हाय हाय.
आहे आहे
असल्यामुळे आम्ही मागे पुढे
थांब थांब थांब.
आहे आहे.
सरकून ॲडजस्ट होऊन बसलो.
अरे गेल समोर समोर.
गेला यार.
मागच्या सीटवर पुढे सरकून बसलेल्या दोघांनाच पुढचं सगळं दिसत होतं. वाट जंगलाची होती. आम्ही आमच्या नेहमीच्या ट्रिपच्या मूडमध्ये होतो. बाकीच्या तिघांना झोप येण्याच्या मार्गावर होती. सगळीकडे काळा कुट्ट अंधार, निसर्ग आणि गाडीच्या काचा पॅक लावलेल्या असल्यामुळे फक्त आमचाच आवाज आम्हाला येत होता. रात्रीची वेळ असल्यामुळे मागे पुढे कुठलीच वाहन सुद्धा नव्हतं. गाडीची लाईट सुरू आणि फॉग लॅम्प सुरू होता. बाहेरची जंगल झाडी पाहत आम्ही आमच्या गप्पा रंगल्या होत्या. गाणी कमी आवाजात सुरू होती आणि ड्रायव्हरच्या बाजूने उजव्या हाताला बिबट्या आम्हाला पाहतोय. सो आता आपण पुढे पाहूया की या व्हिडिओमध्ये नेमकं पुढे काय झालं, कारण त्याचं व्हॉइस ओव्हर मी अजिबात एडिट न करता तो आहे तसाच ठेवला आहे. सो तुम्ही पहा की नेमकं आम्ही हा बिबट्याचा हा थरार कसा अनुभवला.
काय सुद्धा करणार का तुम्ही?
हो का, अशा पद्धतीने इथं बिबट्या. माझा कॅमेरा झूमच होत नाही आईच्या गावात.
हे बघा, आम्ही हा बिबट्या बघितला आहे. आता आम्ही असं त्या बिबट्याला, तो चाललाय बिचारा, आम्ही त्याला अजिबात त्रास नाही देते.
सामान त्याच्या माग गाडी. एक मिनिट.
नको नको, त्याच्या मागे तिकडे चिखल
आम्ही
अगं कळेल बरं का त्या
आहे,
वर नको, वर नको.
हे
अरे
तो त्याच्या हालचाली करल, करू द्या, आपण शांत बसूया जरा वेळ.
कळलं त्याला. तो अजून आहे ना तिथंच आहे ना.
प्रवीण, तुला दिसत नाही का रे?
दिसला दिसला तो, आता रस्त्यावर यायला लागलाय तो.
दिसतोय.
हा.
हा रस्त्यावर येऊ.
हो.
येऊ द्या, थांब आहे.
फक्त ए थांब, सामा सामा लाईटीने त्याला, हा
लाईट बंद कर आम्हाला. लाईट बंद कर, लाईट बंद कर, कर बंद, बंद कर, बंद कर,
सुरू असलेल्या
लाईटी त्रास नको देऊ
बंद कर.
त्या कारच्या दोन्ही लाईट बिबट्याच्या डोळ्यात चमकल्या.
फक्त. हा बास बास.
त्याचं ते स्थिर उभं राहणं आमच्या पोटात गोळा आणणारं होतं. डोक्याची तार हलली, गाडीत गजबजा सुरू झाला. ए बिबट्या बिबट्या. मागच्यांना कसलाच गंध नव्हता. ती क्युरिओसिटीने आणि भीतीने आमच्याशी बोलता बोलता नजरेने गाडीबाहेर बिबट्याला शोधू लागले.
तोवर ड्रायव्हरने गाडी खूप पुढे आणली होती. तो उभा होता हे खरं, पण त्याने झडप घातली असती तर, अशा विचाराने ड्रायव्हरने कुठेच गाडी थांबवली नाही. आता खरा खेळ सुरू झाला. ज्यांनी पाहिलं नव्हतं त्यांना बिबट्याला पाहायचं होतं. या सगळ्या गडबडीत चर्चेत गाडी 500-700 मीटर पुढे आली. मेजॉरिटी मताने शेवटी गाडी पुन्हा वळवायचं ठरवलं. आणि पुढे सो आता व्हिडिओची आवाज तुम्हाला ऐकून आमच्या परिस्थितीचा आणि आमच्या इमोशन्सचा अंदाज आलाच असेल की आमच्या किती फाटली होती आणि बिबट्यात पाहायची आमची क्युरिओसिटी किती होती. आमच्या 20 फुटावर बिबट्या त्याच जागी जिथे आम्ही 7-8 मिनिटापूर्वी पाहिला होता आणि आम्ही पुन्हा रिव्हर्स मारून येईपर्यंत तो तिथेच होता. सगळ्यांनी जीव मुठीत आणून बिबट्याच्या हालचाली टिपल्या. आम्ही बिबट्याला पाहून पुढे अर्ध्या तासाच्या अंतरावर असलेल्या हॉटेलवर थांबलो. आमच्या सगळ्यांची मनं ओव्हरवेल्म झाली होती. आम्हाला हे फिलिंग कुणाला तरी शेअर करायचं होतं. त्यामुळे आम्ही त्या ज्या हॉटेलवर थांबलो तिथे त्यांना विचारलं की इथे बिबट्या वगैरे दिसतो का? घेतला म्हणे नशीबवान आहे तुम्ही की तुम्हाला
तो आम्हाला दिसला गेला.
आता जस्ट येताना.
बिबट्या पाहायला मिळाला. नशीब वगैरे माहीत नाही, पण आमचे इमोशन्स नेक्स्ट लेवल होते. तो आनंद खूप प्रायव्हेट होता, कारण पर्सनली बिबट्याला एवढं जवळून पाहणे म्हणजे 2024चं बेस्ट सरप्राईज होतं. तिथून चहा पिऊन आम्ही निघालो आणि मग जर तरचे खेळ सुरू झाले. म्हणजे फॉर एक्झाम्पल ड्रायव्हर म्हणायला लागला आमचा की जर रिव्हर्स जाताना एक नाही 5 बिबट्या असते तर, जर त्याच वेळी गाडी थांबवल्यावर चिखलात चाक रुतून बसलं असतं तर, आणि बिबट्या हळूहळू आमच्या दिशेने पावलं टाकत येत असता तर, तो नक्की बिबट्या होता की वाघ? मग वाघ आणि बिबट्यातला फरक काय? तर आम्ही डिस्कस केलं की गावात आजही वन्य प्राणी हिंसक न होता राहताय आणि शहरात एक बिबटा आल्यावर हल्लाबोल होतोय. असं का होतंय? कदाचित शहरी लोकांना प्राणी समजलेच नाहीये का? किंवा मग ज्यावेळी गावकऱ्यांना आम्ही हा प्रसंग सांगतोय ते इतके सरप्राईज का नाही आहेत? ऑफकोर्स त्यांना त्या वातावरणाची, निसर्गाची आणि निसर्गासोबत राहणाऱ्या किटाणूंची, प्राण्यांची, वन्यजीवांची तितकी माहिती आहे, तितकी समज आहे आणि त्यांचं बॉन्डिंग तितकं कोऑपरेटिव्ह झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय या ब्लर व्हिडिओतून? तुम्हाला काय वाटलं की हा बिबट्या आहे की वाघ? आणि तुमच्या मनात काय विचार आले? नक्की कमेंट करा आणि अशा व्हिडिओसाठी पाहत रहा Manmarziya by Pooja Dheringe. Thank you for watching. ते तुम्ही पाहिलंच आहे की.